परीक्षक व येथे उपस्थित असलेले माझ्या मित्रमैत्रिणींनो, खुशियों की तलाश में खुद को भूल गए, मोबाइल गेम्स के चक्कर में पैसे भी खो गए, पर समझ नहीं आई खुद की अहमियत, जिंदगी की असली खुशियाँ क्या है वह भी भूल गए. 12 मे 2018च्या पेपरमध्ये मी एक बातमी वाचली. बातमी अशी होती की एका मुलाच्या आई वडिलांनी त्याला मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. नमस्कार. ऑनलाईन व्यासपीठावरती विषय घेऊन उभे आहे ऑनलाईन मोबाईल गेमच्या आहारी जात असलेली तरुणाई. मित्रांनो, खऱ्या अर्थाने वक्तृत्व स्पर्धेसाठी जर हा विषय घ्यावा लागत असेल तर समजून जावं, आजची तरुणाई मोबाईलमध्ये खूप गुरफटलेली आहे. आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी, परंतु या मुलांनाही ओळ सुद्धा म्हणायला आता वेळ नसतो. संत ज्ञानेश्वरांनी वयाच्या 12व्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला आणि याच वयाच्या 12व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी उद्भूषण नावाचा ग्रंथ लिहिला आणि याच वयाच्या 14व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली आणि याच वयाच्या 16व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 21व्या वर्षी महात्मा फुलेंनी पुणे येथे भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली, परंतु याच वयाच्या 21व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? आजच्या तरुणाईला वयाच्या 12व्या वर्षी पंख फुटतात. वयाच्या 16व्या वर्षी त्यांना मोबाईल हवा असतो. वयाच्या 17व्या वर्षी ते ऑनलाईन गेम्स खेळतात. वयाच्या 21व्या वर्षी त्या मुलांवर लाखो रुपयांचं कर्ज होतं आणि वयाच्या 22व्या वर्षी हेच मुलगा आत्महत्या करतं. म्हणून मला म्हणावंसं वाटतं की झाली तरुणाईची संख्या कमी, कारण केली आत्महत्या त्याने कर्जापायी. एवढा मोठा अनर्थ झाला फक्त मोबाईल गेमच्या पायी. मित्रांनो, स्वामी विवेकानंद म्हणाले होते, मला 100 तरुण जरी आणून दिले तर मी हा देश बदलून टाकेल. अहो, तरुणाईमध्ये इतकी ताकद आहे तर एवढी ताकद वाया जाते तरी कुठे? तर मोबाईलमध्ये आणि सोशल मीडियामध्ये एवढी ताकद वाया जात असताना आजची तरुणाई त्यामध्ये इतकी बिघडत चालली आहे की त्यांना माणुसकीचं भान राहिलेलं नाही. जर रस्त्यावर एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झाला तर त्या व्यक्तीला दवाखान्यात नेण्या अगोदर आजची तरुणाई फोटो काढते, व्हिडिओ करते, सोशल मीडियावर व्हायरल करते आणि मग त्या व्यक्तीला दवाखान्यात नेलं जातं.
तोपर्यंत त्या व्यक्तीने प्राण सोडलेले असतात. आजची तरुणाई माणुसकी विसरत चालली आहे. म्हणूनच तर कवी म्हणतात, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, तू इंसान की औलाद है तू इंसान बनेगा, तू इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. आजची तरुणाई शेती करायला नको म्हणते, कारण त्यांचे हातपाय खराब होतात. परंतु ते मोबाईल गेम मध्ये इतके इतके दंग झालेले असतात की त्यांना याचा भान सुद्धा राहत नाही की शेतीमुळे तर आपले फक्त हातपाय खराब होत आहे, परंतु ऑनलाईन गेम्समुळे तर आपलं अख्खं आयुष्य वाया जात आहे. एके दिवशी आमच्या वर्गात व्याख्यान सुरू होतं. व्याख्यान सुरू असताना व्याख्यात्यांनी एक प्रश्न विचारला, 2017 मधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न कोणता? थोडा वेळ वर्गात शांतता पसरली आणि थोड्या वेळाने एक मुलगा जो कधीच उत्तर देत नव्हता तो म्हणाला, सर 2017 मधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न कटप्पाने बाहुबली को क्यों मारा असा आहे. थोड्या वेळाने एक मुलगी म्हणते, सर 2017 मधला सर्वात महत्त्वाचा प्रश्न कटप्पाने बाहुबली को क्यों मारा असा नसून आर्ची आणि परशाला प्रिन्सनं का मारलं असं आहे. त्यावेळेला त्या सरांना वाटलं की मुलं सांगतील दहशतवाद, भ्रष्टाचार, दुष्काळ, पण या मुलांनी काय सांगितलं? सोशल मीडियावरचे प्रश्न. शेवटी मी जाता जाता एवढंच सांगते की आयुष्याच्या चित्रपटाला वन्स मोर नाही. हवे हवेसे वाटणाऱ्या क्षणांना डाउनलोडही करता येत नाही, नको नकोसे वाटणाऱ्या क्षणांना डिलीटही करता येत नाही, कारण हा रोजचा तोच तो असणारा रियालिटी शो नाही. म्हणून भरभरून पूर्णपणे जगा, कारण लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार नाही, लाईफ हा चित्रपट पुन्हा लागणार.